हाय, Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज घेऊन आले आहे कुरकुरीत भेंडी रेसिपी, म्हणजेच भेंडी फ्राय रेसिपी. तर खूपच छान असं तुम्ही घरामध्ये कुरकुरीत भेंडी बनवू शकता. तर चला, यासाठी मी जे भेंडी आहे असं कापून घेतलेलं आहे, म्हणजेच अशा बारक्या स्लाइसमध्ये आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. तर चला, कापून झाल्यानंतर यामध्ये आपण बाकीचं जिन्नस घालून घेऊयात. सगळ्यात पहिला आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात. मीठ घालून झाल्यानंतर 5 मिनिटांसाठी आपल्याला याला असंच ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपल्याला यामध्ये मैदा घालून घ्यायचा आहे. तर मी इथं 2 चमचा मैदा घेतलेला आहे आणि यामध्ये 2 चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेत आहे. तर दोन्ही क्वांटिटी तुम्हाला सेमच ठेवायची आहे, हे लक्षात ठेवा. तर चला, 2-2 चमचे मी यामध्ये पीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून घेऊया, त्याने कलर खूपच छान येतो. आणि मीठ हे आपण पहिल्यांदाच घातलं होतं, त्यामुळे आत्ता घालायची गरज नाही आहे. 1 चमचा मी इथं गरम मसाला घेतलेला आहे, तोही यामध्ये घातलेला आहे. तर चला, असं चांगलं मिक्स करून याला 10 मिनिटांसाठी असंच ठेवूयात, म्हणजे हे जे पीठ आहे भेंडींना छानसं असं लागतं. तर मी याला थोडंसं असं पाणी शिंपडलेलं आहे, तुम्ही पाणी किंवा तेल असं शिंपडू शकता. आणि चला, आता आपण याला असंच ठेवूयात 10 मिनिटांसाठी. 10 मिनिटांनंतर आपण याला तळून घेऊयात. जर तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल. तर चला, 10 मिनिटांनंतर आपण याला तळून घेऊयात. तेल इथं छानसं तापलेलं आहे. अशा प्रकारे हे थोडं थोडं घेऊन आपल्याला इथं तळायचं आहे. तर चला, पटापट आपण याला तळून घेऊयात. पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर चला, जेव्हा हे बबल्स यायचे बंद होतात तेव्हा आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे. तर बघा, हे जे भेंडी आहेत असे छानसे तळत आहेत आणि याचा बबल्स जो आहे तो सुद्धा कमी होत आहे. म्हणजेच वरची जो असा बुडबुडे येतात ते बंद झाल्यानंतर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. आणि मी इथं काश्मीरी लाल मिर्च पावडरचा यूज केला होता, त्यामुळे भेंडींना लाल असा कलर आलेला आहे. तर चला, हे छानसे तळून झालेले आहेत, फटाफट याला काढून घेऊयात. तर तुम्हीही असं भेंडी फ्राय जरूर बनवा आणि कसं बनलं हे मला जरूर सांगा. तर चला, हे फटाफट मी काढून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेत आहे आणि याला आपण एका प्लेटमध्ये सर्व करूयात.
बघा किती छान अशी भेंडी आपले तळून झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्हीही बनवा, खावा आणि Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला विसरू नका आणि लाईक करायलाही विसरू नका. Thank you, धन्यवाद. तर तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आणि छान असे झालेले आहेत. Thank you.